आज भारतीय नौदल दिन म्हणजे आपल्या भारतीय नौदलाचा दिवस म्हणून आज आपला दिवस आपण साजरा करतो. आजच्या दिवशी भारतीय नौदलाची स्थापना झाली का? तर नाही. भारतीय नौदलाची स्थापना किंवा नौदल हे सुरू केलं किंवा या नौदलाचे जनक आहेत छत्रपती शिवाजी महाराज. होय, अनेकांना ही गोष्ट माहीत नाही, पण या नौदलाची सुरुवात म्हणजे ज्याला आपण आज गर्वाने इंडियन नेव्ही असं म्हणतो, त्या नेव्हीची सुरुवात आपल्या शिवरायांनी केली. शिवरायांनी जेव्हा कल्याण जिंकलं त्यावेळेला महाराजांनी आरमाराची सुरुवात केली. त्यावेळेला महाराजांनी आरमाराची सुरुवात केली. आरमार म्हणजे नौदल. या हिंदवी स्वराज्याला जितका धोका जमिनीवरून आहे तितकाच धोका समुद्र मार्गानेही आहे हे महाराजांनी ओळखलं होतं. आणि म्हणून सागरी किनारपट्टी सुरक्षित ठेवण्यासाठी महाराजांनी स्वतःचं आरमार उभं केलं. ज्याचा आरमार त्याचा समुद्र हे सूत्र महाराजांनी ओळखलं होतं आणि म्हणून आरमाराची सुरुवात केली आणि महाराजांनी आपल्या सैन्याला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. चार डिसेंबरला आपण आरमार दिन म्हणून का साजरा करतो? तर चार डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तानला भारताने त्याच्या नौदलावरती हल्ला केला होता आणि त्याच्यावरती विजय मिळवला होता. खरं तर तीन डिसेंबरला पाकिस्तानने आपल्या भारतीय नौदलाच्या एअरस्पेसवरती हल्ला केला होता. त्याचं उत्तर म्हणून भारतीय भारताने चार डिसेंबरला पाकिस्तानवर असा हल्ला चढवला की त्याचं कौतुक जगभरामध्ये होऊ लागलं भारतीय नौदलाचं, आणि पाकिस्तानचा थरकाप उडाला होता. आणि म्हणून तो शौर्य दिवस, गौरव दिवस म्हणून चार डिसेंबरला आपण भारतीय नौदल दिन म्हणून साजरा करतो. आणि या या नौदलाचं महत्व काय? समुद्र किनारपट्टी सुरक्षित ठेवण्याचं कारण काय? साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्याला आपल्या शिवरायांनी सांगितलं होतं सागरी किनारपट्टी सुरक्षित ठेवा, पण आमच्या लोकांना अजूनही ते कळत नव्हतं. मागे दोन हजार आठ साली मुंबईच्या ताज हॉटेलवरती हल्ला झाला. ते दहशतवादी आले कुठून होते? ते आपल्या समुद्र मार्गाने आले होते, समुद्र मार्गाने आले होते. त्याच्या आधी त्र्याऐंशी साली एक बॉम्बस्फोट झाला होता, ब्याण्णव त्र्याण्णव साली एक बॉम्बस्फोट झाला होता. त्या बॉम्बस्फोटामध्ये पुरवलं गेलेलं आरडीएक्स कुठून आलं होतं? ते आरडीएक्स आलं होतं समुद्र मार्गाने. आणि म्हणून समुद्र मार्ग सुरक्षित ठेवण्याची किंवा सागरी किनारपट्टी सुरक्षित ठेवण्याची गरज काय हे शिवरायांनी आपल्याला सांगितलं होतं, तरी आपल्याला कळलं नव्हतं. हे त्या नौदलाचं महत्व आहे. नौदलातले जेवढे जवान आहेत, जेवढे शूरवीर आहेत, त्या सर्वांना मानवंदना आणि सलाम देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवलाय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.